नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून यावेळी दुःखद बातमी समोर आली आहे. चित्रपट दिग्दर्शक praveen karle यांचे पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात निधन झाले आहे. praveen karle हे सुप्रसिद्ध नाट्य आणि चित्रपट समीक्षक राजा कारडे यांचे चिरंजीव होते. त्यांच्या जाण्याने मराठी मनोरंजन विश्वातून शोक व्यक्त केला जात आहे. वयाच्या अवघ्या चौथ्या वर्षी त्यांनी रंगभूमीवर पदार्पण केले होते. अगदी लहानपणापासूनच त्यांनी चित्रपटसृष्टीतील बारकावे समजून घेतले होते. त्यांचे बोकड, भैरू पैलवान की जय, मान सन्मान, माझी आशिकी आणि हृदयात समथिंग समथिंग हे चित्रपट प्रचंड गाजले होते. परंतु त्यांचे असे जाणे मराठी सृष्टीची मोठी हानी आहे. तर आपल्या Marathi Manoranjan TVतर्फे या प्रसिद्ध मराठी अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. अनेक सहकलाकारांनी त्यांना सोशल मीडियामार्फत श्रद्धांजली वाहिली आहे. असेच मनोरंजन विश्वातील अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.